नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast news, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आपली बुलढाणा सुपरफास्ट न्यूजची टीम आज चिखली शहरामध्ये झेडपी हायस्कूल या ग्राउंडमध्ये मतदान केंद्रावर हजर आहे आणि या ठिकाणी जे उद्या आपले लोकसभा सार्वत्रिक निवडणुका ज्या उद्याच्या तारखेत जाहीर आहे सव्वीस तारखेला, तर त्याकरता कशा प्रकारे तयारी आहे आणि जे जे कर्मचारी अधिकारी जे आपल्या निवडणूक आयोगाने नेमून दिलेले आहे ते कशा प्रकारे इथे ड्युटी बजावतात हे आपण स्वतः डोळ्याने बघू शकता मित्रांनो. तर आपण याबद्दल उद्याच्या मतदानाबद्दल थोडी माहिती आपल्या सरांकडून घेऊ. सर, सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
मी दयानंद निकाळजे, यादी भाग एकशे चौऱ्याण्णवचा बी एल ओ म्हणून काम करतो. जिल्हा परिषदला आमचं मतदान केंद्र आहे.
बरं सर, आता तुम्ही एक गोष्ट सांगा की उद्याच्या मतदानाबद्दल आपण नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
सगळ्याच बी एल ओनी जवळपास घरोघरी जाऊन मतदार चिठ्ठी वाटप केलेली आहे आणि ज्यांना मिळाली नसेल त्यांच्यासाठी पुन्हा मतदान केंद्राबाहेर बूथ बी एल ओ सगळ्याच केंद्राचे बूथ लावलेले आहेत. मतदान ज्यांना चिठ्ठी मिळाली नसेल त्यांनी यावं, सगळ्याच लोकांनी मतदानासाठी यावं. उद्या सुट्टी आहे सार्वजनिक, त्यामुळे सगळ्या लोकांनी येऊन मतदानाचा हक्क बजावावा असं आम्हाला वाटतं.
बरं सर, मतदानाची वेळ किती असू शकते?
सकाळी सात सातला सुरुवात होईल, पाचपर्यंत चालेल.
ठीक आहे सर,
धन्यवाद. Thank you.
मित्रांनो, आपण बघू शकता मतदानाची कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे आणि सर्व कर्मचारी वगैरे सर्व आपल्या आपल्या ड्युटीवर हजर आहेत, आपण बघू शकता.
एकशे चौऱ्याण्णव.
हे बघा, या ठिकाणी पण सर्व आपले व्यवस्थित जे आपले कर्मचारी आहेत सर्व हजर आहे आणि सर्व आपली ड्युटी व्यवस्थित चालवत आहे आणि उद्याच्या आपल्या मतदानाकरता सर्व तयारी जवळपास संपत आलेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला लाईक व शेअर करा. मी संपादक अरुण जाधव, Buldhana superfast news.